भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आणि संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं तीस एप्रिल रोजी परभणी शहरातल्या विष्णूजिनिंग मैदानावर युगप्रवर्तक अभिवादन सोहळा व भीमगीत संगीत रचनीचं आयोजन करण्यात आले या युगप्रवर्तक सोहळ्याचे भूमिपूजन सर्वधर्मीय गुरुंच्या गुरूंच्या हस्ते आज करण्यात आलं मागील एकवीस वर्षापासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ आंबरे हे युगप्रवर्तक अभिवादन सोहळ्याचं आयोजन करतात या भूमिपूजन सोहळ्यासाठी हरिभक्तपर्यण अच्युत महाराज दस्तापूरकर अब्दुल रहमान कादरी भंते मुदितानंद भन्ते मोगलायन भन्ते संगमित्र यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आलं यावेळी गौतम मुंडे प्रकाश डाके बीटी धुतमल भगवान जगताप गणपत भिसे आकाश लहाने सुधीर कांबळे सुनील तुरुकमाने राजेश रणखाम राहुल साळवे मिलिंद घुसळे गौतम भराडे अमोल गायकवाडा त्यांची उपस्थिती होती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने चौदा एप्रिल ते तीस एप्रिल असा हा जो जयंती महोत्सव आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये साजरा होत असतो त्याचा समारोप म्हणून आमचे भाऊ सिद्धार्थ भाऊ हत्ती हंबीरे यांनी भीमगीत संगीत रजनी येत्या तीस तारखेला गेल्या एकवीस वर्षापासून सुरू ठेवलेली आहे आणि आज त्याचा त्या मंचा भूमिपूजन सोहळा या निमित्ताने सामाजिक ऐक्यता साधत या ठिकाणी सिद्धार्थ भावनी बंतेजी मौलाना आणि सर्व संत यांना एकत्र करत एक एकतेचा संदेश दिलेला आहे एक संगीत आणि एकता याचं औचित्य साधून या, या निमित्ताने सिद्धार्थ भाऊनी जिल्ह्यामध्ये सामाजिक एकता स्थापित केलेली आहे निश्चितच याचाही या आम्हाला आनंद आहे आणि ज्यांचं गायन या ठिकाणी होणार आहे ते दिवंगत प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र आहे प्रल्हाद शिंदे एक फार थोर मोठे गायक आहेत त्यांनी सर्व सामाजिक ऐकत्या ते साधत त्यांनी अनेक धर्मामधले गीत गायलेले आहेत आजही प्रल्हाद शिंदे म्हटलं की अंगावर शहरे उभा राहतात एक दैवी शक्ती होती त्यांच्या गाण्यामध्ये त्यांचे सुपुत्र आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे यांचं सुंदर असं गायन होणार आहे की परभणी करता परभणीकरांकरता परभणी आहे याचं सर्व श्रेय आमच्या सिद्धार्थ भाऊ जात आहे आणि म्हणून हे एकतेच प्रतीक असं मी मानतो हे आपलं बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकविसा वर्ष या संगीता जयंतीनिमित्त आपण घेतो पण मला मुद्दामित्त सांगायचं की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि बाबासाहेबांनी सर्व धर्म समभाव अशी ही घटना लिहिली होती त्याच्या आज औचित्य साधून एकवीस तारा एकविश्या वर्षी आपण या संगीत रजेमध्ये पदार्पण केलंय आपण पाहिलं असेल महाराज जे आहेत आपल्या परभणी जिल्ह्यात पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं प्रवचन आणि वाणी त्यांची सर्व धर्म सभाची महाराजांच्या हाताने मी आज त्याचं या संगीत रजेचं उद्घाटन केलंय त्याच्यासोबत मौलाना होते आपले भंते मोहितांचे आहेत जे आहेत सर्व त्यांची भंतीजी असं सर्वांना मिळून आणि परभणी शहरामध्ये आंबेडकर चळवळीचे नेते सर्व उपासक उपासकी अधिकारी वर्ग सर्व तरुण या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आहेत मला म्हणता मी तर सांगायचं की ज्या वेळेस एक संगीत आपण सुरुवात केली होती ती खूप लहान होती पण ही आज संगीत रजनी पूर्ण भारतभर गेली आहे याचा मला मनस्वी आनंद आहे आज ज्या पद्धतीने भूमिपूजन झाले त्यात तुमच्या माध्यमातून मी सर्व आंबेडकरी जनता आणि संविधानप्रेमी जनतेला विनंती करतो की महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शिने गायक आरिंद शिंदे मिलिंद शिंदे नऊ वर्षानंतर पहिल्यांदाच परभणी इथं एकत्र येत आहेत महाराष्ट्रामध्ये आता ते आतापर्यंत पंचवीस तीस वर्ष कधी एकत्र आलेले नाहीत पण पहिल्यांदा आपण परवानीमध्ये त्यांना संविधान अमृत महोत्सवानिमित्त आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र बोललेले आहे त्यांचे भीमगीताचे संगीताची सेवन करण्यासाठी सर्व उपासणी उपस्थित राहावे ही माझी सर्वांना विनंती दरवर्षी देखाव्यांना सुद्धा फारुदृष्टी दिली जातात प्रोत्साहन दिलं जातं काय सांगाल यावेळेस भरपूर देखाव्या एकवीस वर्षाची परंपरा आहे जयंतीला सर्वांना आपण आव्हान करतो यावेळेस सर्वात जास्त देखावे जयंतीमध्ये साजरे झाले होते देखाव्याचे प्रथम पारितोषिक शिकायची चालू आहे त्यामुळं पारितोषिक वितरण सुद्धा सर्व मान्यवरांच्या हस्ते तीस तारखेला होणार आहे काय आव्हान समाजवादाला एकच विनंती आहे की जसं सर्व धर्म समूह सर्व प्रेमी आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्याचा समारोप एक आगळा वेगळा आपल्याला या जिल्ह्यामध्ये आपल्याला करायचा आणि महाराष्ट्राला दाखवायचे बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना लिहिली ती घटनेचं पालन करणं संविधानाचं रक्षण करणं सर्व धर्माचं काम आहे ते संदेश मला तुमच्या द्यायचं असं